आता मुंबईकरांसाठी महत्त्वाची बातमी. लोकलनं प्रवास करणाऱ्यांचे आज मेगा हालत, कारण पश्चिम रेल्वेवर 13 तासांचा विशेष ब्लॉक आहे. आज रात्री 10 वाजल्यापासून रविवारी सकाळी 11 वाजेपर्यंत हा ब्लॉक घेण्यात येतोय. ब्लॉक दरम्यान 168 लोकलच्या फेऱ्या या रद्द होणार आहेत. चर्चगेटला येणाऱ्या काही गाड्या वांद्रे आणि दादर स्थानकांपर्यंत चालवण्यात येणार आहे. ग्रँट रोड ते मुंबई सेंट्रल दरम्यान पुलाच्या गर्डर उभारणीचं काम करण्यात येत आहे. मध्य रेल्वेवरही 10 तासांचा विशेष ब्लॉक घेण्यात येतोय. मध्य हार्बर आणि पश्चिम रेल्वेवरील ब्लॉकमुळे 227 लोकल फेऱ्या या रद्द करण्यात आल्या. तर पश्चिम रेल्वेनं अप डाऊन जलद मार्गावर 13 तासांचा ब्लॉक घोषित केलाय. शनिवारी रात्री 10 वाजल्यापासून रविवारी सकाळी 11 वाजेपर्यंत असलेल्या या ब्लॉकमध्ये 168 लोकल फेऱ्या या रद्द राहणार आहेत. मध्य रेल्वेनं यापूर्वी CSMT ते भायखळा वडाळा रोड या दरम्यान 10 तासांचा ब्लॉक घोषित केलाय. त्यामुळे एकंदरीतच आता पश्चिम रेल्वेवर देखील मेगा ब्लॉक घेण्यात येतोय.